नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kiran Shewale आणि आज तुम्ही बघू शकता की आपली ही तैवान पिंक ट्रेची गाडी लोडिंग होत आहे गुजरातसाठी. तुम्ही बघू शकता, साधारण एक 10,000 रोपाची ऑर्डर आहे गुजरातसाठी. तुम्ही बघू शकता, झाडाची क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी आहे. एकदम व्हाईट मुळी, निमॅटोडमुक्त झाड, एकदम फ्रेश आणि क्वालिटीचे झाड सध्या लोडिंग होत आहे. बघू शकता की जर झाडाची क्वालिटी चांगली असेल तरच तुम्हाला उत्पन्न बऱ्यापैकी चांगलं होतं. बघू शकता तुम्ही झाडाची क्वालिटी, एकदम पांढरी मुळे आहे. ज्या कोणाला शेतकऱ्यांना तैवान पिंकची रोपाची ऑर्डर असेल त्या शेतकऱ्यांनी अथर्व हायटेक नर्सरीला संपर्क साधावे. जय हिंद, जय किसान.